आज काय उशीर केला की?
नाही, उशीर कुठं आलो इकडं.
हां, भिजलाय काय?
होय.
हां, लय भिजलाय जणू. हां, तिकडून आलाय होय?
असं आलो इकडे.
हां, मी म्हणलं वाकोळ.
नाही, उशीर आलो इथं. त्याच कोपऱ्यात आल्यावर तुम्ही ते दरवाजा उघडा दिसला मला.
हां.
दरवाजा.
हां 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 हां. काकडी काय म्हणते? लावलेली काकडी?
ककडी आता झाली.
झाली? किती निघाली काकडी?
ककडी निघली ते का 250 पोती.
किती?
250.
250?
पोती.
250 पोती काकडी निघाली. किती एकरात?
20 गुंठ्यात.
20 गुंठात 250 पोती. किती किलोचं पोतं?
60 किलो, 70 किलो.
70 किलोचे. आणि बियाणं कुठलं वापरता?
ते कोल्हापुरी.
हां.
कोल्हापुरी.
हिरवं होती का पिवळी होती?
हिरवं हिरवं.
हिरवी. वाळकं होती काय होती?
बाकी.
मग वाळक्याचं पैसे लय झाले असतील. हां, किती झाले?
एकाला घातली की.
हां.
एक.
1 लाख रुपये गेले आले. ए नाद गोळा मग.
बस, लई लई बेळवायले हो.
त्याचं बी आहे काय बी?
मी नाही, मी सांगत.
नाही.
सांगत.
संगत आणलं काय? बरं बरं बरं. आपण आलं की ते उत्पन्न. काय म्हणताय?
काय वर्षाला असते माझं.
वर्षाला?
फक्त किती घातल्यापासून 90 दिवसात चालू.
चालूच.
आणि तिथनं 1.5 ते 1.75 महिने म्हणजे खाला.
होय.
जास्त पीक नाही आता. त्यात दुसरं पीक आहे माझं आता पटापट.
काकडी काय शिल्लक आहे का आता? शिल्लक आहे काय?
कधी?
काकडी काय आहे का शिल्लक? म्हणजे दावायला कसं काय व्हरायटी आहे ती?
काढून. नाही नाही.
नाही.
आता काढून असं असं आता उसाई लागणार आहे ते.
होय काय? आता उपटले का सगळं ते?
ते काढून खलास मोकळं करून तार काठी केलेलं पाक काढून.
काढून टाकला. मग त्यावर दोडका घालशील का नाही?
धंदा कोटा.
हां. का का बरं?
धंदा कोटा. त्याच रानात 20 गुंठ्यात केलतो.
हां.
5,000ची ककडी हे आहे, दोडकं झालं नाही.
काय सांगायला? त्याच रानात गेलता परत हे संपल्यावर?
नाही, त्याच्या आधी.
ककडीच्या अगोदर 5,000 झालं नाही आणि हे लाख रुपये झालं.
हा.
ककडीला गिराय काय?
ह्याचा दर कुठला, त्याचा दर कुठला? अहो, 2.5-3 रुपये एक किलो कोण विचारणार त्याला?
ह्याला दोडक्याला? हां.
आणि हे 15-16 गेलं.
15-16 गेलं दनगा.
काय? आणि इथं जाग्यावर समजा.
मळ्यात रानात येऊन.
त्याचं तरी त्याचं तरी निंदानी.
होय. आणि किती दिवसात झालं?
हं?
किती दिवसात झालं?
आता ते बंद होऊन तुम्हाला सांगतो बघा, आता लावून ठेवले अशाही लावून आल्या ऊसाची.
बर.
त्यात आता फुलावर लावलं, एवढं एवढं आलंय.
फ्लावर गेलं तर आहे बघ आता.
आता एवढं एवढं आलंय.
हां हां हां.
5-6 पानावर फुलावर आहे आता.
बर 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 बर.
आणि 15 फुलावर चालू आहेत.
चालू होईल काढायला.
फुला गड्डा आलेत काय?
आत्ता कुठे दिसायला.
पांढरा पांढरा दिसाले. मग त्याला काय फवारायचं काय?
एकदा दोन तीन औषध झालं.
झालं? ते तयार झालं की सांगा मला. दोन चार गड्डे द्या, काय असेल तर पैसे देतो.
पैशाचं काय
नाही, तसं नव्ह, हे व्यवहार आहे शेवटी.
ते बरोबर आहे.
काय कसं असतंय?
मला गड्डा पडला की नाही?
हां.
पण ना म्हणता असले.
तेच मला काकडी बिकडी असेल तर जरा नमुना दाखवा. पुढच्या वेळी मी घालतो माझ्या ह्याच्यात.
झाला की.
हां.
आता बीज येतो तुम्हाला.
बी बी तेच बीच पाहिजे मला.
बी आता बीज येतो.
माझं ते चुकलं, मी दोडका लावला घातला इथं.
आल.
आणि त्या दोडक्याचं काय झालं, कुठं नर आलं, कोण मादी आलं, काय काय फुलं निसती निसती फुलं यायली.
फक्त सक्सेस पिकं करून घ्यायची, ती ती ठराविक पिके घ्यायची. आता त्याच तुम्हाला सांगतो.
हां.
पालक.
हां, पालकला एक मागणी चांगली आहे.
त्याचा का पालक.
हां.
आज 50,000 पालक विकलो त्या फुलांमध्ये, त्या ऊसामध्ये.
त्यात लावलं होतं.
चिकू नाही म्हणजे आता 5-6 हजारच्या विकतो.
बर.
आता आणि पालक घातलोच त्यात.
त्यात पालक घातलंयच. पालक कुठली व्हरायटी घातलाय?
शी आपली.
सांगितलंच.
आई.
हाय घालायचं. हां, काय युरिया बिरिया घालायचं त्याला?
काय नाही.
काय नाही.
ते घातल्या ते सगळंच असते त्या लागवडी.
बर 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 बर.
उसाला जे टाकली नाही.
हां.